नमस्कार, मी कुमार उर्फ गौरव अविनाश तुपे. आलेल्या सर्व पत्रकार बंधू भगिनींचे मी मनापासून इथे आभार व्यक्त करतो. कालच माझा मूळ राष्ट्रवादी पक्षात शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत शरदचंद्र पवार राष्ट्रवादी Congress पक्षात प्रवेश झाला. हा प्रवेश खूप काही सांगून गेला. विनंती केली, त्या मान घेऊन आपण आला, त्यांचं आपलं सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. खरं तर गेले दोन हजार सात पासून जवळपास तीन टर्म महानगरपालिकेचं काम मी पक्षाचं करत आलो. महानगरपालिकेचे जे जे पक्षाने उमेदवार दिले ते निवडून आणण्यास काही खारीचा वाटा माझा व माझा तरुण सर्व सहकाऱ्यांचा राहिला. महानगरपालिकेची एक पोटनिवडणूक झाली. स्वर्गीय कैलासवासी चंचलाताई कोदरे यांच्या निधनाने पोटनिवडणूक झाली. त्याच्यामध्ये पूजाताई कोदरे यांना निवडून आणण्यासाठी खारीचा वाटा उचललो. त्याचप्रमाणे पक्षाने दिलेले दोन टर्म आमदारकी vidhansabha मतदारसंघ इथं झाला. त्याच्यामध्ये विरारेने पुढे होऊन सर्व सर्व परिसरातील तरुणांना संघटित करून मोठ्या प्रमाणावरती पक्षाचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रामुख्याने मांजरी सारखा भाग मी माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या विश्वासावर घेतला आणि तो पेलला, त्याचं मताधिक्यात रूपांतर करून दिलं. साधारण पाचशे मताचं लीड आम्ही फक्त त्यावेळेचे उमेदवार योगेश अण्णा टिळेकर यांचं लीड तोडून पाचशे मताचं लीड आम्ही दिलं. हे सर्व तरुण सहकाऱ्यांमुळे शक्य झालं. संयुक्त Maharashtra च्या शरदचंद्र पवार साहेबांच्या पुरोगामी विचाराला पहिल्यापासूनच, जसं लहानपण जन्मल्यापासून ते आतापर्यंत साहेबांचे विचार
पक्षाचं काम केलं, कुठेही दुसऱ्या पक्षात न जाता आहे त्याच.
पक्षाचा उमेदवार उमेदवार निवडून आणण्याचं काम केलं. आजही पवार साहेबांच्या विचाराला, पवार साहेबांच्या धोरणाला, पवार साहेबांमुळे हडपसरचा विकास झालेला आहे. याचा मी मगरपट्टा सिटी असू द्या, अमनोरा टाउनशिप असू द्या किंवा हडपसर भागाचा जो विकास झालाय तो पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाला. पवार साहेबांमुळे इथं I T company आली, मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या. I T कंपनीतल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपासून ते साध्या सफाई कामगारांपर्यंत, घरेलू कामगार सगळ्यांना रोजगार उपलब्ध झाला. त्यामुळे हडपसरच्या पूर्ण हडपसरचं चित्र पलटलं गेलं. हडपसर जगाच्या आशिया खंडाच्या नकाशावर आलं ते मगरपट्टा सिटीमुळं. मगरपट्टा सिटीच्या धर्तीवरच साधारण आमची, माझे वडील मगरपट्टा सिटीचे संचालक आहे, मगरपट्टा अमनोरा टाउनशिपचे पण संचालक आहे. हेही साहेबांमुळेच शक्य झालं. साहेबांनी तिथं संधी दिली. आणि माननीय सतीश दादा मगर असू द्या, या पूर्ण हडपसरच्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे.
मी सर्वप्रथम कैलासवासी अण्णासाहेब मगर, कैलासवासी रामभाऊ तुपे, कैलासवासी विठ्ठलरावजी तुपे पाटील व माझे आजोबा अर्जुनराव श्रीपती तुपे यांना विनम्र अभिवादन करतो. आजपर्यंत पक्षाच्या माध्यमातून जेवढं काही करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये ट्रॅफिकची समस्या असू द्या, इथल्या खेळाडूंसाठी व्यासपीठ तयार केलं. दरवर्षी मी खेळाडूंसाठी स्पोर्ट्सची क्रिकेटची स्पर्धा घेत असतो. महिलांसाठी कार्यक्रम राबवला. जागतिक महिला दिनानिमित्त परिसरातील डॉक्टर क्षेत्रातील असू द्या, वकील क्षेत्रातील असू द्या, अन्य प्रत्येक क्षेत्रातील महिलांचा जागेवर जाऊन आम्ही सहकार सत्कार केला. सफाई कामगारांचा त्यांच्या जागेवर जाऊन सत्कार करण्यात आला. सफाई कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या. ट्रॅफिकची समस्या असू द्या, आपल्या परिसरात खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या आहे. सोलापूर रोड हा खाजगी बसेसच्या विळख्यात होता, त्याच्या विरुद्ध आवाज उठवला. प्रसार माध्यमाने आपण त्याची नोंद घेतली, याच्याबद्दल मी आपला धन्यवाद करतो. त्याचप्रमाणे कुठल्याही प्रभागातील प्रभागातील समस्या असू द्या, कुठं पाण्याची समस्या असू द्या, कुठं पुलाखाली घाणीचं साम्राज्य झालं असू द्या, याच्याबद्दल आवाज उठवण्याचा वेळोवेळी प्रयत्न केला. हे करत असताना कुठंतरी पक्ष अशी घटना होईल, Maharashtra चं दुर्दैव की ज्या आदरणीय पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली तो पक्ष दुसरीकडे फुटला असं म्हणूया आपण. तरी माझ्यासारखा एक पवार साहेबांकडे आदर्श मानून या वयात पवार साहेब जे आमच्यासारख्या तरुणांना पाठबळ देण्याचं काम करतात, त्यांच्याच प्रभाव विचारांनी प्रभावित होऊन मी पवार साहेबांमध्ये मागे राहण्याचा मनापासून निश्चय केला. माझ्या सर्व तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळामुळे ते शक्य झालं. कारण साहेबांनी मला चांगल्या प्रकारे आम्ही इथून सगळेजण तरुण साधारण दोनशे तीनशे तरुण साधारण रॅली काढून मगरपट्ट्या कॉर्नर पर्यंत थांबलो. आणि आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रशांतदादा जगताप यांच्यासाठी साहेबांची काल सभा होती. या सभामध्ये मगरपट्टा कॉर्नर मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्त्यांनी त्यांचं आम्ही स्वागत केलं. साहेबांनी तिथून सभेपर्यंत मला घेऊन गेले. याच्यासारखा मान किंवा माझ्या मागं पाठबळ साहेबांनी उभं केलं, याचा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला याचा साहेबांबद्दल अभिमान आहे, गर्व आहे. असा नेता प्रत्येकाला भेटो, त्यांचं पाठबळ भविष्य काळात बी आमच्या मागावर आशीर्वाद राहो ही मी सदिच्छा व्यक्त करतो. आज जागतिक मराठी भाषेला जागतिक दर्जा मिळावा यासाठी मी गेले दोन तीन वर्षापूर्वी हडपसरच्या पूर्ण प्रभागामध्ये स्वाक्षरी मोहीमचा रथ आम्ही अवलंबला आणि त्याची आज कुठेतरी केंद्र सरकारने नोंद घेऊन त्याच्यात आमचा एक खारीचा वाटा राहिला असं मी मानतो आणि ती स्वाक्षरी मोहीम हडपसरच्या परिसरात करू शकलो. विविध प्रकारचे उपक्रम जे सांस्कृतिकचे असू द्या, कला क्षेत्राचे असू द्या, राजकीय क्षेत्राचे असू द्या, सामाजिक प्रश्नाचे असू द्या, हा वेळोवेळी करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात महिलांसाठी असू द्या, तरुण मुलांसाठी असू द्या, परिसरातील नागरिकांना जे पाण्याची आज खूप मोठी समस्या, एवढ्या I T क्षेत्र जवळ असताना हडपसर भागात असून देखील पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात हडपसरला आहे. ट्रॅफिकची समस्या ज्या आपण पाहत आहे, हडपसर ट्रॅफिकच्या विळख्यात आहे, त्या सोडवण्यासाठी इथून भविष्य काळात जे काही पक्षाच्या माध्यमातून पवार साहेबांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करेल, करण्याचा प्रयत्न करेल. ज्यावेळेस पक्ष दोन फुटले, दोन पक्ष वेगळे झाले राष्ट्रवादी Congress पार्टीचे, या आदरणीय पवार साहेबांनी राष्ट्रवादी पार्टीची स्थापना केली, त्यांच्या मागं राहण्याचा हे मनापासून त्यावेळेसच ठरवलं होतं. गेले सहा महिने झाले मी स्थिर आहे, कुठल्याही पक्षात गेलो नाही. आणि आमचं ज्यांचं आपण नाव घेतलं, घरातली व्यक्ती आहे, कुटुंबातली, पण त्यांची वैचारिक लढाई माझी वैचारिक लढाई वेगळी आहे. मी पवार साहेबांच्या मागे राहण्याचा मनापासून निर्णय घेतला. ही माझी वैचारिक लढाई, मी वैचारिक पवार साहेबांच्या पुरोगामी Maharashtra च्या विचाराला एक संघ राहून त्यांच्या मागे राहण्याचा मनोगत व्यक्त केला. म्हणजे भूमिका ही व्यक्त करायची, कौटुंबिक सगळ्या सगळ्या समाजाशी चर्चा करून माझ्या नेत्यांशी सगळ्यांशी संभाषण सगळ्या गोष्टी चालू होत्या, पण ते जाहीर प्रवेश काल मी पवार साहेबांच्या खरं तर मी गेले दहा पंधरा वर्ष महानगरपालिकेच्या दृष्टीने डोळ्यासमोर न ठेवता समाजात काम करत आलो आहे. सर्व परिसरातील काम करत असताना पक्षाचं असू द्या, सगळ्या नगरसेवकाचं असू द्या, आमदारांचं काम असू द्या, ते करता करता कुठंतरी समाजात सगळ्यांना अशी एक भावना निर्माण होत गेली की आपणही त्या क्षेत्रात उतरून समाज उपयोग काहीतरी कार्यक्रम आपण या माध्यमातून, राजकारणाच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी करू शकतो, या भावनेने मी प्रयत्न करत आहे आणि निश्चितच महानगरपालिकेच्या दृष्टीने मी प्रयत्न करत आहे. मी इच्छुक पण आहे. त्या दृष्टीने पुढचे पाऊल टाकण्यासाठी मी हा निर्णय घेतला. पहिली गोष्ट, त्यांच्याबद्दल बोलण्याचा मला काही अधिकार नाहीये. आणि राहिला प्रश्न प्रशांत दादा, माननीय प्रशांत जगतापांचा, पवार साहेबांनी जो काही महाविकास आघाडीचा कोणताही उमेदवार दिला असता तरी आम्ही त्यांच्या मागे आमची पूर्ण ताकद लावली. इथून पुढे आम्ही प्रशांत दादा आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या मागे आम्ही निश्चितच पूर्ण ताकद उभी करू. नगरपट्टपैकी रोडची समस्या, आता सपोज रोडची, एक छोटा तरुण कार्यकर्ता आहे, पण पक्षाच्या सत्ता आज महाविकास आघाडीची चांगलं पोषक वातावरण आहे, या सत्तेचा उपयोग हडपसरच्या प्रभागासाठी, हडपसर मतदारसंघासाठी करण्यासाठी हडपसरची वाहतूक समस्या, काही रोड टाकले, मध्ये इंटरनल चांगल्या पद्धतीने केले, कॅनलवरती रोड जर पाटबंधारे खात्याशी समन्वय साधून चांगल्या पद्धतीचे रोड झाले तर निश्चितच हडपसरची वाहतूक समस्या सोडवण्यासाठी मदत होईल. पाण्याची लाईन, या कालच प्रशांतदादांनी सभेत सांगितलं की तीन टी एम सी मी मुळशी धरणातनं पाणी आणण्याचा प्रयत्न केला. या सत्तेच्या चांगल्या गोष्टी हडपसरसाठी, हडपसरच्या लोकांसाठी उपयोगी पडतील, यासाठी आम्ही माध्यमातून तो प्रयत्न करू. मी हडपसर vidhansabha मतदारसंघातील सर्व नागरिकांना नम्र आवाहन करतो की महाविकास आघाडीचे सन्माननीय नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय rahulgandhi, आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी दिलेले पक्षाचे श्री प्रशांत सुदाम जगताप यांना दोन नंबर घरटा बटनावरील बटन आपण दाबून तुतारी वाजवणाऱ्या मनुष्यासमोर आपलं बहुमत मत द्यावं आणि त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं, एवढीच मी आपल्याला आपल्या माध्यमातून जाहीर सर्व नागरिकांना विनंती करतो.